नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 36 साईजच्या वन टक्स ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही बघणार आहोत. तर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला वन टक्स ब्लाऊजची जी आहे ती paper cutting दाखवणार आहे. नंतर मग ती paper cutting अस्तरवर कशी ठेवायची आणि कटिंग कशी करायची तेही सगळं सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेथे बघा, कस्टमरने हा ब्लाऊज दिलेला आहे मापाला, मला वन टक्सचाच ब्लाऊज दिलेला आहे. पण इथे बघू शकता तुम्ही, अजिबात पफ वगैरे बिलकुल सुद्धा दिसत नाही, कसा वन टक्स शिवलेला आहे काय माहिती. पण आज आपण व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर आणि एकदम परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग दोन्ही येईल असा मी तुम्हाला खूप छोटे छोटे टिप्स सांगणार आहे व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुमचा ब्लाऊज जो आहे ते एकदम परफेक्टच बनेल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना सगळ्यात अगोदर इथं उंचीचं माप टाकायचं असतं. तर इथे बघा, त्याच्यासाठी मी दोन घेतलेले आहेत पेपर. तर सगळ्यात अगोदर आपण ना बॅक पार्टची कटिंग करूया आणि नंतर फ्रंट पार्टची कटिंग करूया. इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर आपली ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं 15 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे उंचीचं आणि इथे एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ओके, त्याच्यानंतर आता आपल्याला शोल्डर टाकायचा आहे 5.5 इंच, कारण पाठीमागचा गळा जो आहे तो डीप नेक आहे. इथे 5.5 इंच टाकलं. त्याचप्रमाणे इथं पण आपल्याला 5.5 इंच एक मार्किंग करून घ्यायचं. मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 6 इंच. इथे बघा, बरोबर 6 इंच मार्किंग करून घ्यायचं आणि इथं सरळ लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर इथे पण आपल्याला अशी सरळ लाईन आखून घ्यायची आहे. इथे आपल्याला छातीचं माप टाकायचं असतं. छाती आहे आपली 36 इंच, त्याचा चौथा भाग येतो 9 इंच. इथे बरोबर 9 इंच मार्किंग करायचं आणि साईडला 2 इंच शिलाई मार्जिन. ओके, त्याच्यानंतर आता मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर आपला पाठीमागचा गळा डीप नेक आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला अर्धा इंच असा क्रॉस बॅक द्यायचा आहे. तर इथे बघा, अर्धा इंच मार्किंग केलं. त्याच्यानंतर अशी तिरकी लाईन इथे आपल्याला आखून घ्यायची आहे. ओके, त्याच्यानंतर आता पाठीमागच्या मुंड्यासाठी इथं आपल्याला 1.25 इंच मार्किंग करायचं आणि पुढच्या मुंड्यासाठी इथं आपल्याला 1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. आणि इथे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथून मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर मुंड्याचा शेप देताना बघा, इथून अशा प्रकारे थोडंसं खाली घ्यायचं, म्हणजे ब्लाऊज जो आहे ना आपल्या तो मुंड्यामध्ये काचत वगैरे नाही किंवा इथं चुन्या पडत नाही. इथे बघा, दोन्ही मुंड्याचा आकार परफेक्ट असं मुंड्याचा आकार इथं आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, तर आता बघा मुंड्याचा आकार देऊन झालं. त्याच्यानंतर आता कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमर आहे आपली 29, त्याचा चौथा भाग येतो 7.25 इंच. तर इथे बघा 7.25 इंच मार्किंग करायचं, 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी आणि साईडला आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं आहे. तसंच इथं पण आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आणि हे दोन्ही पण पॉईंट आहेत ते इथं आपल्याला असे जोडून घ्यायचे आहेत. तर ही आहे आपली फिटिंगची लाईन आणि ही आहे आपली मार्जिनची लाईन.
ओके, तर इथे बघा आता हे मार्किंग करून झालं. आता आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. इथे आपण गळा रुंदी घेणार आहोत 2.5 इंच आणि खालची जी पट्टी आहे ना ती रेडी पट्टी आपली 3 इंच आहे, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं आपण 4 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. आणि खालच्या साईडला आपण इथं गळ्याची जी रुंदी आहे ती 3 इंच घेणार आहोत. इथे बघा अशा प्रकारे. आणि इथं आपल्याला पाठीमागच्या गळ्यासाठी इथं असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता पाठीमागच्या गळ्यासाठी ना इथे डिझाईन बनवायची आहे, त्यामुळे मी इथं गळा कट करणार नाहीये. सध्या मी फक्त तुम्हाला गोल गळ्याचं माप आखून देते, कारण इथे पाठीमागं ना मला डिझाईन बनवायची आहे गळ्या ब्लाऊजला, त्याच्यामुळे इथं गळा आपल्याला आता कट करायचा नाही, फक्त आता जसं आहे तसंच आपण इथे मार्किंग करून घेऊया. आणि इकडच्या साईडला पण आपल्याला अर्धा इंच वरती जाऊन इथं कट करायचं आहे, पण जेव्हा फ्रंट पार्ट आपण मार्किंग करू आणि कटिंग करू त्यावेळेस इथं नंतर कटिंग करून घेऊया. आता आपण जसं मार्किंग केलेलं आहे तसंच इथं आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे आणि कट करताना आपल्याला इथं पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं कट करून घ्यायचा आहे. ओके, इथे बघा हा बॅक पार्ट आपला मार्किंग करून झालेला आहे, कटिंग करून झालेला आहे. आता आपण फ्रंटसाठी इथं याच्यावर मार्किंग करून घेऊया. तर इथे बघा हा पेपर घेतलेला आहे आणि हा जो पेपर आहे तो जसा तर इथे बघा दुसरा पेपर मी इथे घेतलेला आहे. आता त्याच्यावर हा जो आपण बॅक पार्ट कटिंग केला होता ना, तर बॅक पार्ट ठेवायच्या अगोदर बघा इकडच्या साईडला आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचा आहे. ओके, आणि इथं सरळ लाईन आखून घ्यायची अगोदर. ओके, आता हे जे 1.5 इंच वाढवलंय त्याच्यावर असं आपल्याला त्याला चिकटून बरोबर असा हा जो बॅक पार्ट आहे ना तो बरोबर असा ठेवायचा आणि जसा आहे तसा आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. ओके, आता गळ्याच्या इथं पण आपण मार्किंग करून घेऊया. तर इथे बघा बॅक पार्ट आपला इथं मार्किंग करून झालेला आहे. आता आपल्याला पुढच्या गळ्यासाठी माप टाकायचं आहे. तर पुढचा गळा आपला आहे 6 इंच. तर इथं बघा इथून 6 इंच मार्किंग केलं, वर 2.5 घेतले तसंच इथं खालच्या साईडला पण इथं बरोबर 2.5 घ्यायचं आणि मार्किंग करून घ्यायचं आणि पुढच्या गळ्यासाठी इथं आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा अशा प्रकारे बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा परफेक्ट असा पुढच्या गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे.
आता इथं आपल्याला tucks पॉईंटचं माप टाकायचं आहे. तर ब्लाऊज हा 36 साईजचा आहे, तर 36 चौथा भाग येतो 9 इंच आणि त्याच्यात 1.5 इंच प्लस करून इथं आपल्याला 10.5 इंचावर इथं tucks पॉईंटचं माप टाकायचं आहे. ओके, तर बघा वरून आपण बरोबर 10.5 इंचावर इथं tucks पॉईंटचं माप टाकलेलं. त्याच्यानंतर इथून आडवा बघा आपल्याला छातीचा 10वा भाग टाकायचा असतो. तर आपली छाती आहे 36 इंच, 36 डिवाइड 10 म्हणजे छातीचा 10वा भाग, तर किती येतं 3.6 इंच. तर इथून 3.6 इंच म्हणजे 3.5 आणि त्याच्यावर एक लाईन एवढे येईल इथपर्यंत आपल्याला असं माप टाकायचं. ओके, तर 3.5 टाक 3.6 टाकलं, त्याचप्रमाणे इथं पण आपल्याला बरोबर तेवढंच माप टाकायचं आहे इथं. आणि आता आपल्या खालच्या साईडला 0.75 इंच इथं उंचीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. तर सगळीकडे बरोबर पाऊण पाऊण इंचावर मार्किंग करून घ्यायचं, कारण आपण tucks दिल्याच्या नंतर जो पुढचा पार्ट आहे ना तो आपला थोडासा वरती उचलला जातो. मग आपल्याला ही सेम आपण प्रिन्सेस कटमध्ये जशी कटिंग करतो ना सेम तीच मेथड आहे, फक्त थोडासा चेंज आहे याच्यामध्ये, नाही तर प्रिन्सेस कट आणि वन टक्स थोडा थोडा सेमच असतो. ओके, त्याच्यानंतर आता हे दोन पॉईंट आहेत ना ते आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहेत. इथे बघा अशा प्रकारे इथे मी हे दोन्ही पॉईंट जोडून घेतले. आता त्याच्यानंतर 36 साईजसाठी आपल्याला जो tucks घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे 2.5 इंच. ओके, तर 2.5 इंचचा हाफ करायचं, किती येतं 1.25 इंच. तर इथे बघा इकडच्या साईडला 1.25 इंच. तर इथे बघा मध्येच फोन आल्यामुळं ना व्हिडिओ कट झाला, त्यामुळे शूट झालाच नाही आणि मला माहितच नाही शूट होत नाहीये. तर बघा इकडच्या साईडला आपण 1.25 इंच घेतला आणि इकडच्या साईडला 1.25 इंच घेतला आणि अशी क्रॉस लाईन फिट इकडं आपण साईडला जोडून घेतली. आणि हे जे 1.25 इंच वाढवलं होतं ते इथे गळ्याच्या साईडला इथं अर्धा इंच वाढवून घेतलं आणि इथून जोडून घेतलं. त्याच्यानंतर बघा आतून मी अर्धा इंच एवढं दोन्ही साईडला मार्जिन सोडून इथं अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हा जो मधला पॉइंट आहे तो आपल्याला इथं कट करायचा आहे. आणि साईडला आपण आपला हा जो बॅक पार्ट आहे ना खाली 0.75 इंच वाढवलं होतं त्याच्यामुळे आपला जो फ्रंट पार्ट आहे तो जास्त होतो ना, मग साईडला इथे बघा अशा प्रकारे बॅक पार्ट ठेवायचा आणि जिथपर्यंत आपलं हे जे पाठीमागच्या भागाचं माप येईल तिथपर्यंत मार्किंग करायचं. इथे बघा मार्किंग करून घेतलं आणि त्याच्यानंतर ही जी आपण टक्सची लाईन असते ना इथून आपल्याला असं क्रॉस जोडून घ्यायचं आणि ह्या tucks पासून इकडं आपण जिथं मेन उंचीची लाईन होती तिथपर्यंत जोडून घेतलं आणि हा जो मधला माप tucks आहे तो इथे आपण कट करून घेतला. इथे बघा ह्या वन टक्सचे अशा प्रकारे इथे आपले कटिंग झालेले आहे. तर हा आहे 36 साईजचा आपला वन टक्सचा ब्लाऊज आणि सॉरी पेपर आणि हा आहे त्याचा बॅक पार्ट. तर हे दोन्ही आता पॅटर्न जे आहेत ते आपले इथं आपल्याला मेन अस्तरवर ठेवून कटिंग करून घ्यायचे आहेत. तर चला आपण याला कटिंग करून ठेवून घेऊया. तर इथे बघा 1 मीटर अस्तर घेतलेला आहे मी 36 साईजसाठी आणि हा जो आहे तो आपला मेन ब्लाऊज पीस आहे. इथे बघा अशा प्रकारे हा ब्लाऊज पीस आहे. तर इथे बघा आता हे जे आपण पेपर पॅटर्न कटिंग केलेले आहे ते याच्यावर आपण ठेवून मार्किंग करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर इथं आपल्याला बॅक पार्ट इथे ठेवून घ्यायचा आहे. तर इथे बघा व्यवस्थित असं आपल्याला बॅक पार्ट ठेवायचा आहे. इथं बघा आपण साईडला अर्धा इंच कट केलेलं होतं, कारण इथं जेव्हा आपण tucks देतो ना त्यावेळेस असा tucks दिला की हा पार्ट जो आहे तो बरोबर खाली येतो, त्याच्यामुळे इथं आपण हे कटिंग केलेलं आहे. इथे बघा, नाहीतर तुम्ही असा ठेवला इकडं सरळ करून ठेवताना तर इकडे आपल्या गळ्याची रुंदी खूप जास्त होते, त्याच्यामुळे बॅक पार्ट ठेवताना आपल्याला नीट आणि लक्ष देऊन अशा प्रकारे ही जी फोल्डिंगची साईड आहे ना त्याला बरोबर चिकटून येईल अशा प्रकारेच आपल्याला इथं ठेवायचं आहे. इथे बघा बॅक पार्ट आता मार्किंग करून झालाय. आता फ्रंट पार्ट इकडच्या साईडला आपण ठेवून कटिंग करून घेऊया. तर इथे बघा परफेक्ट असं आपलं वन टक्स फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडचं आपलं इथं मार्किंग करून झालेलं आहे आणि जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसंच आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊया.
तर बाही आहे आपली 10 इंच, सॉरी 10.5 इंच, त्याच्यात अर्धा 1 इंच प्लस करून इथं आपण 11.5 इंचावर मार्किंग करून घेऊया. इथे पण 11.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं. 3 इंच आपण कॅप हाईट घेणार आहोत आणि इथून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे बाहीचा. दंडघेर आहे 10 इंच, 5 इंच त्याचा हाफ आणि 2 इंच शिलाई मार्जिन.
तर इथे बघा बाहीची कटिंग झालेली आहे आणि साईडला जे जॉईंट लागणार आहे तो आपण स्टिचिंग करताना देऊया. इथे बघा अशा प्रकारे पूर्ण वन टक्स ब्लाऊजची आपली अस्तरची कटिंग झालेली आहे आणि हे जे पार्ट आपण कटिंग केलेले आहे ते पार्ट आता मेन फॅब्रिकवर ठेवून मी कटिंग करून घेते, कारण थोडेसे इस्त्री करायचे आहे कपड्याला म्हणून. तर इथे बघा सर्व पॅटर्न जे आहेत ते मी इथं मेन फॅब्रिकवर ठेवून कटिंग करून घेतलेले आहे आणि याचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला स्टिचिंगचा भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.